हॅलो एव्हरीवन, पहिल्या लेक्चरमध्ये आपण वन लायनरच्या जानेवारी ते मार्चपर्यंतचे जे काही महत्त्वाचे Oneliner होते दोन हजार तेवीसमधले ते आपण बघितलेले आहेत. आजच्या या लेक्चरमध्ये आपण मार्च दोन हजार तेवीसपासून पुढचे आता Oneliner घेण्यास सुरुवात करणार आहोत. ओके, आजचं पहिलं Oneliner आहे प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारं पहिलं हायकोर्ट कोणतं आहे? तर ते केरळ हायकोर्ट. म्हणजे जे काही प्रादेशिक भाषा असते त्यांच्या प्रादेशिक भाषेत जो काही निकाल असेल, खटला असेल ते प्रकाशित करणारं पहिलं हायकोर्ट आहे केरळ हायकोर्ट. ओके, यावर डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर दुसरं वन Oneliner आहे वैकोम सत्याग्रहाला पूर्ण झालेली वर्ष. <clears throat> Okay, तर जो काही वैकोम सत्याग्रह किंवा वायकोम सत्याग्रह आपण म्हणतो तर त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. ओके, तो एक सत्याग्रह तीस मार्च एकोणीसशे चोवीस ते तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीस जवळपास सहाशे सहाशे चार दिवस चालला होता. तर त्या सत्याग्रहाला आता शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या अनुषंगाने आपल्याला हिस्ट्रीमध्ये सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि Oneliner मध्ये सुद्धा करंटच्या अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तो जो सत्याग्रह होता तो मुख्यतः जे काही एजवा कम्युनिटी होती त्या संदर्भातला तो सत्याग्रह होता. ओके, जो काही मंदिर वायकोम इथलं मंदिर महादेव मंदिर आहे त्यामध्ये प प्रवेशासाठीचा हा त हा सत्याग्रह. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, डायरेक्ट प्रश्न विचारला जाईल. नंतर हिस्ट्रीमध्ये सुद्धा तो प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर तिसरा Oneliner आहे भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या डोगरी आवृत्तीचे अनावरण करणारे विद्यापीठ आहे जम्मू विद्यापीठ. म्हणजे जम्मू विद्यापीठाने जे काय भारतीय राज्यघटनेचं डोगरी आवृत्ती हे करण्यात आली, डोगरी आवृत्ती, तर त्याचं जे काही हे आहे अनावरण आहे ते जम्मू विद्यापीठाने केलेलं आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. जे भारतीय राज्यघटनेमध्ये परिशिष्ट आठमध्ये ज्या भाषा आपल्याला दिलेल्या आहेत, जवळपास सुरुवातीला चौदा भाषा होत्या, नंतर एकवीसवी घटनादुरुस्ती, एकाहत्तरवी घटनादुरुस्ती आणि नंतरची मग असणारी ब्याण्णवी घटनादुरुस्ती, या तीन घटनादुरुस्तीनुसार परत एकदा आठ भाषा ॲड केलेल्या आहेत. ओके, आणि मग चौदा आणि आठ अशा बावीस भाषा आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टामध्ये आढळतात, आठव्या परिशिष्टामध्ये. तर त्यातली जी काही डोगरी डोगरी भाषा आहे ते आपल्याला ब्याण्णव्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आली. तर मग त्या अन त्या आवृत्तीचं अनावरण करणारं विद्यापीठ आहे जम्मू विद्यापीठ. ओके, यावर आपल्याला पॉलिटीमध्ये सुद्धा प्रश्न विचारला जातो. आत्ता जे काही U P S C prelim झाली दोन हजार चोवीसची त्यामध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारलेला आहे. ओके, <clears throat> नंतर पुढचं Oneliner आहे पासपोर्ट प्रक्रियेदरम्यान पोलीस पडताळणी सुव्यवस्थित आणि जलद करणे यासाठीचे परराष्ट्र मंत्रालयाचं ॲप कोणतं आहे? जे काय आपण पासपोर्टसाठी अप्लाय करतो त्यासाठी जी काही पोलीस पडताळणी, पोलीस व्हेरिफिकेशन आपण ज्याला म्हणतो ते सुव्यवस्थित आणि जलद करण्यासाठीचं परराष्ट्र मंत्रालयाने एक ॲप सुरू केलं, त्याचं नाव आहे M passport ॲ M passport police. Okay, तर हे आपल्याला प्रश्न जरी विचारला तरी पासपोर्टवरून आपल्याला लगेच ते अंदाज येईल की हेच ते पासपोर्टचं ॲप आहे. ओके, त्यामुळं हे प याचा यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत, परंतु विचारलाच तर मग एम पासपोर्ट पोलीस असं लक्षात राहू द्या, कारण मग M passport police, N passport police असं आपल्याला ऑप्शन दिले जाऊ शकते, तर ते एम पासपोर्ट पोलीस हे लक्षात राहू द्या. नंतर पुढचं आहे नेपाळचे तिसरे राष्ट्रपती म्हणून रामचंद्र पौडेल यांची नियुक्ती करण्यात आली किंवा निवड झालेली आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर बांगलादेशचे बावीसवे राष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून मोहम्मद शहाबुद्दीन चुप्पू यांची नियुक्ती झालेली आहे. ओके, नंतर सातवा आहे एस सी ओ संमेलनात, म्हणजे जे काही शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचं जे काही संमेलन आहे त्या संमेलनात पर्यटन विकासाचे वर्ष दोन हजार तेवीस हे ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन हजार तेवीसचं जे काही संमेलन झालं होतं, एस सी ओचे जे संमेलन झालं होतं नवी दिल्ली येथे, त्यामध्ये पर्यटन विकासाचे वर्ष म्हणून दोन हजार तेवीस असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर ते लक्षात ठेवायचे आपल्याला, पर्यटन विकासाचे वर्ष दोन हजार तेवीस. आता दोन हजार चोवीसचे जे काही संमेलन आहे तर ते कझाकस्तान येथे झालेलं आहे, अस्ताना कझाकस्तान इथे झालेलं आहे. म्हणजे उद्यापासून ते सुरू होणार आहे, चार जुलै दोन हजार चोवीसपासून ते सुरू होणार आहे. ओके, तेवीसचं मात्र भारतात दिल्लीमध्ये झालं होतं, ते लक्षात राहू दे, डायरेक्ट आपल्याला प्रश्न विचारला जातो. ओके, दोन हजार तेवीसचं तेवीसवं जे होतं ते संमेलन भारतात झालं आणि चोवीसवं दोन हजार चोवीसचं चार जुलैपासून उद्या कझाकिस्तान अस्ताना इथं होणार आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, एस सी ओची जी पहिली पर्यटन व सांस्कृतिक राजधानी घोषित करण्यात आली ती आहे वाराणसी. आता दिल्ली येथे झालेलं असल्याकारणानं पहिली पर्यटन आणि सांस्कृतिक राजधानी वाराणसी घोषित केलेली आहे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची. ओके, हे लक्षात राहू दे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे भारताच्या अनुषंगाने महत्त्वाचं आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक एकशे त्रेसष्ट देशांमध्ये तेरावा आहे. एक डायरेक्ट Oneliner विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, दहशतवादाने सर्वाधिक प्रभावित प्रभावित झालेला देश कोणता आहे? तर तो आहे अफगाणिस्तान. आपल्याला लगेच ते कळून येऊ शकतं की दहशतवादाने सर्वाधिक प्रभावित झालेला देश कोणता आहे, अफगाणिस्तान. चौथ्या वेळेस त्याचा किंवा त्याचा जो काही निर्देशांक काढलेला आहे त्यामध्ये अफगाणिस्तानचा क्रमांक आलेला आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, भारत आणि बांगलादेशमधील ऊर्जा पाईपलाईनचं नाव काय? म्हणजे भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये जे असणारी जी काही ऊर्जा पाईपलाईन आहे तिचं नाव काय आहे? तर ते मैत्री आहे. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचं बारावं Oneliner आहे, इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियन म्हणजेच I T यूचे नवीन क्षेत्रीय कार्यालय व नव नवोन्मेष केंद्राचे उद्घाटन नवी दिल्ली नवी दिल्ली येथे करण्यात आलं आहे. तर यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके, हे जरी नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. पुढचं Oneliner बघूयात आपण, आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधांवरील पाचवी आंतरराष्ट्रीय परिषद, म्हणजे काय आपत्ती प्रतिरोधक पाया पायाभूत सुविधांवरील जे काही आंतरराष्ट्रीय परिषद झालेल्या आहेत आतापर्यंत चार, तर पाचवी आत्ताची नवी दिल्ली येथे झालेली आहे. आता हे आपल्याला ज्यावेळेस जी एस फोर राज्यसेवा मेन्समध्ये जी एस फोर जो आहे आपल्याला डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये, तिकडं आपल्याला यामध्ये प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे. राज्यसेवा प्रिलिम्स किंवा कंबाईन प्रिलिम्सला यामध्ये थोडे कमी चान्सेस आहे ह्या यावर प्रश्न विचारण्याचे. ओके, पुढचं Oneliner आपण बघूयात, फ्रीडम इन वर्ल्ड इंडेक्सनुसार जगातील सर्वात बंदिस्त प्रदेश कोणता आहे? म्हणजे फ्रीडम इन वर्ल्ड इंडेक्स नुकताच जाहीर करण्यात आला म्हणजे तेवीसमध्ये, त्यामध्ये जगातील सर्वात बंदिस्त प्रदेश कोणता आहे? तर तो आहे तिबेट. ओके, यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, युनायटेड युनायटेड नेशन्स सांख्यिकी आयोगावर भारताची चार वर्षांसाठी निवड झाली, तर हा कार्यकाळ कधीपासून सुरू होईल किंवा निवड कधीपासून गृहीत धरली जाईल? तर ती एक जानेवारी दोन हजार चोवीस. ओके, एक जानेवारी दोन हजार चोवीस.
पुढचा वन Oneliner आहे, बाराव्या विश्व हिंद संमेलनाचे आयोजन कुठं करण्यात आलं? तर ते फिजी. हे लक्षात राहू द्या, बाराव्या विश्व हिंदी संमेलनाचे आयोजन कुठं करण्यात आले? फिजी येथे केण्यात आले, फिजी येथे करण्यात आलेलं आहे. ओके, बारावं विश्व हिंदी संमेलन. नंतर पुढचं Oneliner आहे, तेवीसव्या राष्ट्रकुल कायदा परिषदेचे उद्घाटन कुठं करण्यात आलं? तर तेवीसवी राष्ट्रकुल कायदा परिषद जी होती, तेवीसवी राष्ट्रकुल कायदा परिषदेचे उद्घाटन गोवा. ओके, गोव्याचे राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई यांनी ते केलेलं आहे. तेवीसवी राष्ट्रकुल कायदा परिषद डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, पुढचं Oneliner आहे, न्यूयॉर्क न्यूयॉर्कमध्ये पहिले भारतीय अमेरिकन जिल्हा न्यायाधीश कोण आहेत? तर ते अरुण सुब्रमण्यम. म्हणजे काही भारतीय वर वंशाचे असणारे आणि आता अमेरिकेचे नागरिक असणारे पहिले जिल्हा न्यायाधीश असणार आहेत न्यूयॉर्कमधले, ते आहेत अरुण सुब्रमण्यम. ओके, अरुण सुब्रमण्यम. आता हे जिल्हा न्यायाधीश आहे, त्या अनुषंगाने थोडं प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी येतं, परंतु जर विचारलं तर आपल्याला माहीत असायला पाहिजे. अरुण सुब्रमण्यम हे भारतीय अमेरिकन असणारे जिल्हा न्यायाधीश न्यूयॉर्कमधले पहिले आहेत. ओके, पुढचं Oneliner आहे, जगातील पहिली लिक्विड हायड्रोजन चलित फेरी जहाज, म्हणजे काय जगातलं पहिलं लिक्विड हायड्रोजनवर चालणारं फेरी जहाज जे आहे ते एम एफ हायड्रा. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. एम एफ हायड्रा हे जगातलं पहिलं लिक्विड हायड्रोजनवर चालणारं जहाज असणार आहे, त्याचं नाव आहे एम एफ हायड्रा. नॉर्वेजियन कंपनीने ते बनवलेलं आहे बनवलेलं आहे. एम एफ हायड्रा एवढं जरी लक्षात राहिलं तरी सफिशियंट आहे. पुढचं Oneliner आहे, भा शहरातील गंभीर उंदीर समस्या हाताळण्यासाठी रॅट जार म्हणून नियुक्त केल करणारे शहर, म्हणजे काय त्यांच्या म्हणजे न्यूयॉर्क हे जे शहर आहे तर त्या शहरामध्ये उंदरांची समस्या वाढण्यासा वाढलेली होती खूप, तर ती उंदीर समस्या हाताळण्यासाठी रॅट जार या पदाचीच त्यांनी भरती केलेली आहे किंवा हे पद त्यांनी नियु नियुक्त केले. तर ते शहर कोणतं आहे? तर ते न्यू न्यूयॉर्क आहे. ओके, न्यूयॉर्क हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, वाघाच्या संवर्धनासाठी आवश्यक मानकांची पूर्तता केल्यामुळे, म्हणजे काय वाघांचं संवर्धन होण्यासाठी जे काय आवश्यक मानकं आहे त्यांची पूर्तता केल्यामुळे जागतिक मानक मिळवणारा प्रा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर तो आहे मेळघाट. ओके, म्हणजे जागतिक मानक मिळवणारा व्याघ्र प्रकल्प भारतातला कोणता आहे? तर तो आहे मेळघाट, की ज्याने वाघांच्या संवर्धन संवर्धनासाठी आवश्यक मानकांची पूर्तता केली. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी, विचारला तर तो इन्व्हायरमेंटच्या अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाईल. <clears throat> नंतर पुढचं Oneliner आहे, सागरी प्रदूषणाबाबत जनजागृती करण्यासाठीचं महास्वीम दोन हजार तेवीस अभियान कुठून कुठपर्यंत होतं? म्हणजे सागरी प्रदूषण जनजागृती करण्यासाठीचं जे काही महास्वीम दोन हजार तेवीस अभियान आहे ते गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा केव्ज जे आहेत तिथपासून तिथपर्यंत होतं, म्हणजे गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा केव्जपर्यंत ते असणार होतं. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, मुंबईतील जे काही चर्चगेट रेल्वे स्टेशन आहे तर त्याचं नामांतरण काय करण्यात आले? तर ते चिंतामणराव देशमुख स्टेशन, चिंतामणराव देशमुख स्टेशन मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचं नामांतर करण्यात आलं. यावर प्रश्न विचारला जाईल. सी डी देशमुख कोण होते आपल्याला माहिती आहे इतिहासामध्ये वगैरे, किंवा आर बी आयच्या अनुषंगाने पण ते आपल्याला माहिती आहे. म्हणजे पहिले भारतीय आर बी आयचे जे काही गव्हर्नर असणारे आहेत ते चिंतामणराव देशमुख होते. म्हणजे एकूणातले तिसरे आर बी आय गव्हर्नर आणि पहिले भारतीय म्हटलं तर चिंतामणराव देशमुख. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, मुंबई चर्चगेटचं रेल्वे स्टेशनचं नामकरण काय करण्यात आलं आहे? तर सी डी देशमुख किंवा सी डी स्टेशन किंवा चिंतामणराव देशमुख स्टेशन असं करण्यात आलेलं आहे. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचं Oneliner आहे, जगातील सर्वात राम लांब रेल्वे प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करण्यात आलं, ते कुठं करण्यात आलं? तर ते आहे हुबळी येथे. ओके, जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म, जगामध्ये असणारे जे काही रेल्वे प्लॅटफॉर्म आहेत त्यातला सर्वात लांब असणाऱ्या रेल्वे प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करण्यात आले हुबळी येथे. आणि त्याचं लांबी किती आहे? तर ते पंधराशे सात मीटर, म्हणजे पंधराशे सात म्हणजे जवळपास दीड किलोमीटर, एक हजार पाचशे सात मीटर म्हणजेच दीड किलोमीटरच्या आसपास ही रेल्वे प्लॅटफॉर्म असणार आहे. तो जगातला सर्वात लांब तो आहे हुबळी येथे. ओके, हे लक्षात राहू द्या. नंतर खोदकाम कामामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठीचे ॲप, म्हणजे ज्यावेळेस आपलं खोदकाम वगैरे चालू असतं, मग ते रस्ते, पाणी, गॅस किंवा जे काय आपण खोदकाम करत असतो पाईपलाईन वगैरे टाकण्यासाठी, तर ते खोदकामामुळे होणारे न नुकसान टाळण्यासाठीचं ॲप आहे C B U D. Okay, C B U D म्हणजेच काय? तर call before you dig. Okay, म्हणजे तुम्ही खोदकाम करण्या अगोदर या ॲपवर हे करायचं, लॉग इन करायचं आणि तिथं पाहायचं की नक्की कुठं काय असणार, कुठं रस्त्याची पाण्याची लाईन आहे, कुठं गॅसचं कनेक्शन वगैरे. ओके, हे टाळण्यासाठीचं ॲप आहे C B U D. Okay, C B U D जर यांनी शॉर्ट फॉर्म दिला तर आपल्याला ते समजणार नाही, तर त्यामुळे ते लक्षात ठेवायचे. खोदकामामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठीचं ॲप आहे सी बी यू डी. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल. भारतातला पहिला केबल स्टेड रेल्वे पूल कोणता आहे? तर तो अंजी नदीवर आहे जम्मू काश्मीरमध्ये. भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, जागतिक भरड धान्य म्हणजेच आपण त्याला श्री अन्न म्हणतो, तर ते अन्नाचं जागतिक केंद्र बनवले जाणार आहे. तर ते कोण कुठं बनवले जाणार आहे? जागतिक केंद्र बनवलं जाणार आहे ते Indian Institute of millet millet Research Hyderabad इथं, Indian Institute of Millet Research. Okay, आणि दोन हजार तेवीस हे आपण जागतिक भरड धान्य वर्ष म्हणून सेलिब्रेटसुद्धा केलेलं आहे, त्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, जागतिक भरड धान्य म्हणजे स्त्री अन्न परिषद दोन हजार तेवीस कुठं भरवण्यात आली होती? तर ती पुसा. ओके, पुसा इथं भरवण्यात आली होती, हे लक्षात राहू द्या. पुढचं Oneliner आहे, दक्षिण आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ. जे काही आपण आशियाचे भाग बस बघतो आपण, तर त्यातलं दक्षिण आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून सलग पाचव्यांदा क्रमांक आलेला आहे दिल्ली इथलं जे काही इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याचा. ओके, दिल्ली येथील इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टचा दक्षिण आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून त्याचा क्रमांक आलेला आहे आणि तो सलग पाचव्यांदा तो क्रमांक आलेला आहे. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण दक्षिण आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ आहे ते इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्ली. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले नॅशनल Centre of Excellence in Green Port and शिपिंगचे उद्घाटन कुठं करण्यात आले? ते गुरुग्राम. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जराशी कमी आहेत. भारतातलं पहिलं आहे National Centre of Excellence in Green Port and शिपिंगचे उद्घाटन कुठं करण्यात आले? ते गुरुग्राम. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे नैसर्गिक वायूच्या किमतीबाबतची समिती. आता नैसर्गिक वायूची किंमत किती ठेवायची, जास्त झाली आहे कमी करायची वगैरे वगैरेसाठीची जी काही किमतीबाबतची समिती आहे नैसर्गिक वायूंच्या, त्या समितीचं नाव आहे किरीट पारिख समिती. ओके, किरीट पारिख समिती. यामुळं आपल्याला लक्षात ठेवायची नैसर्गिक वायूच्या किमतीबाबतची ही असणारी समिती आहे किरीट पारिख समिती. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे अर्ज प्रक्रिया सुलभ व सुव्यवस्थित करण्याच्या उद्देशाने आर बी आयने सुरू केलेलं पोर्टल कोणतं? तर ते आहे प्रवाह पोर्टल. म्हणजे जे काही अर्ज प्रक्रिया असेल सुलभ करायची, सुव्यवस्थित करायची, त्यामध्ये असणारे जे काही एरर आहेत ते कमी करायचे आहेत, त्या उद्देशाने सुरू केलेला आर बी आयने सुरू केलेलं पोर्टल आहे प्रवाह. आता या प्रवाहाचा फुल फॉर्म काय? Platform for Regulatory Application Validation and Authorisation. Okay, आता हा फुल फॉर्म आपल्याला विचारला जाणार नाही, परंतु आर बी आयने सुरू केलेलं प्लॅटफॉर्म किंवा पोर्टल कोणतं आहे तर ते आहे प्रवाह. ओके, इतरही काही ऑप्शन दिले जातील आपल्याला, प्रवाह दिलं जाईल, ओके, उमेद वगैरे जे काही व्हॉटएवर जे काही ऑप्शन ते बनव बनवले जातील, परंतु त्यातलं प्रवाह आपल्याला लक्षात ठेवायचे, कारण अर्ज प्रक्रिया सुलभ आणि सुव्यवस्थित करण्याच्या उद्देशाने आर बी आयने सुरू केलेलं पोर्टल आहे प्रवाह. ओके, आणि कोणी सुरू केले असाही आपल्याला विचारलं जाऊ शकतं, तर ते आर बी आय लक्षात राहू द्या. नंतर पुढचं Oneliner आहे तेलंगणा सरकारद्वारे आयोजित कृषी अन्न क्षेत्रासाठीचा वार्षिक विचारमंथन कार्यक्रम कोणता आहे? आता तेलंगणा सरकारने सुरू केलेला आहे कृषी आणि अन्न क्षेत्रासाठीचा वार्षिक विचारमंथन कार्यक्रम आहे फूड कॉन्क्लेव्ह दोन हजार तेवीस हैदराबाद इथे झालेला. ओके, तर कृषी आणि अन्न जे काही क्षेत्र आहे त्यामध्ये विचारमंथन करणं, विचारांची देवाणघेवाण करणं यासाठीचा जो कार्यक्रम आहे तो आहे फूड कॉन्क्लेव्ह दोन हजार तेवीस हैदराबाद. पुढचं Oneliner आहे भारतातील पहिली सेमी हायस्पीड प्रादेशिक रेल्वे सेवा कोणती आहे? तर ती आहे रॅपिडेक्स. ओके, भारतातली पहिली सेमी हायस्पीड प्रादेशिक रेल्वे सेवा रॅपिडेक्स, भारतातील पहिली सेमी हायस्पीड प्रादेशिक रेल्वे सेवा. ओके, पुढचं Oneliner आहे भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे सॉरी राष्ट्रीय मेट्रो रेल नॉलेज सेंटर कुठं सुरू करण्यात आले? तर ते दिल्ली विश्वविद्यालय मेट्रो स्टेशनवर, म्हणजे दिल्ली विश्वविद्यालय विद्यालय जे आहे तिथं असणाऱ्या मेट्रो स्टेशनवर भारतातील पहिलं राष्ट्रीय मेट्रो रेल नॉलेज सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे आर बी आयचा आर्थिक साक्षरता सप्ताह कधी सेलिब्रेट करण्यात आला? आर बी आयचा जो काही आर्थिक साक्षरता सप्ताह आहे तो कधी सेलिब्रेट करण्यात आला? तर तो तेरा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस, तेरा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. ओके, आता हा सप्ताह आहे सात दिवसांचा असायला पाहिजे, परंतु तेरा ते सतरा पाचच दिवस होतात. असं जरी आपल्याला सप्ताह जर विचारला आणि आपण ऑप्शनवरून जरी लॉजिक लावायचा प्रयत्न केला सात सात दिवसांचं कुठे, तर आपण चुकू शकतो. त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं आहे, कारण हा पाच दिवसांचाच आहे आणि सप्ताह याला म्हटलं आहे. आर बी आयचा आर्थिक साक्षरता, आर्थिक साक्षरताच्या बाबत जे काही नॉलेज द्यायचं किंवा त्यासाठी साक्षरता वाढवायची, त्यासाठीचा हा सप्ताह आहे तेरा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. ओके, तेरा ते सतरा फेब्रुवारी लक्षात ठेवलं तरी चालेल. नंतर पुढचं ऑनलाईन Oneliner आहे, वाहन चालवण्यासाठी जगातील सर्वात हळू शहर कोणतं आहे? तर ते आहे लंडन. ओके, आणि दुसरं शहर आहे बंगळुरू. म्हणजे हळू शहर म्हणजे काय, तर जगातील सर्वात हळू शहर म्हणजे काय वाहन चालवण्यासाठी, तर तिथं ट्रॅफिक जास्त असणार आहे. ओके, मग तिथं हळूहळू आपल्याला श हे चालवायचे, वाहन चालवायचे, त्या अनुषंगाने आहे जगातील सर्वात हळू शहर वाहन चालवण्यासाठीच आहे लंडन. आणि दुसरं शहर आहे बंगळुरू, जे की आपलं भारतातलं आहे, ते बंगळुरू आपल्याला लक्षात ठेवायचे. दुसरं वाहन चालवण्यासाठी जगातील सर्वात दुसरं हळू शहर म्हटलं तर ते बंगळुरू आहे, पण पहिलं म्हटलं किंवा जगातील सर्वात हळू शहर म्हटलं तर तर लंडन आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे International Centre for Centre of Excellence for Dams. Okay, म्हणजे I C E D विकासासाठी केंद्रीय जल आयोगाने, केंद्रीय जल आयोग जो आहे सेंट्रल वॉटर कमिशनने करार केलेला I I T कोणते, म्हणजे International Centre for Excellence for dams dams म्हणजे डॅमचं एक्सलन्स एक्सलन्ससाठीचं जल आयोगाने करार केलेला I I T कोणतं आहे, तर ते I I T Roorkee. I I T Roorkee हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. नंतर पुढचा Oneliner आहे, वंदे भारत एक्सप्रेसचा पहिल्या महिला चालक कोण आहेत? म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस जी सुरू झाली त्यातल्या पहिल्या महिला चालक कोण आहेत? ओके, पहिल्या महिला चालक कोण आहेत, तर त्या सुरेखा यादव, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, सुरेखा यादव. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये देशातील पहिल्या महिला रेल्वे चालक होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला पहिल्या महिला रेल्वे चालकाची नियुक्ती करण्यात आली, परंतु वंदे भारत एक्सप्रेसच्या पहिल्या महिला चालक म्हटलं तर मग सुरेखा यादव, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, संपूर्ण रेल्वे नेटवर्कचं विद्युतीकरण भारतातील करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं, तर ते आहे हरियाणा. म्हणजे हरियाणामधलं जे काही रेल्वे नेटवर्क आहे, मग ते मेट्रो असेल, लोकल असतील, वॉटेवर जे काही रेल्वे नेटवर्क आहे, तर त्या संपूर्ण रेल्वे नेटवर्कचं विद्युतीकरण करणारं भारतातलं पहिलं राज्य आहे हरियाणा. ओके, नंतर एक्केचाळीस Oneliner क्रमांकाचा Oneliner आहे, दोन हजार बावीसमधील अव्वल पर्यटन स्थळ ईशान्य भारत. म्हणजे जो जो काही दोन हजार तेवीसमध्ये रिपोर्ट आला की दोन हजार बावीसमध्ये अव्वल पर्यटन स्थळ असणारं कोणतं स्थळ आहे किंवा स्थान आहे, ते आहे ईशान्य भारत. भारताचं भारतातील जो काही ईशान्य भारताचा जो भाग आहे तिथला दोन हजार बावीसमधलं अव्वल पर्यटन तिकडं झालेलं आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, दिव्यांग उद्योजक आणि कारागिरांनी बनव बनवलेल्या उत्पादनाचे अनोखं प्रदर्शन आणि विक्री ठिकाणाचा दिव्य कला मेळा दोन हजार तेवीसमध्ये कुठं भरवण्यात आला? मुंबई. ओके, आपण जे पहिलं लेक्चर वन लायनरचं बघितलं होतं त्यामध्ये दिव्यांग भारतातील पहिलं दिव्यांगासाठीचं उद्यान कुठं स्थापन करण्यात आलं किंवा कुठं पायाभरणी करण्यात आले हे बघितलं होतं, तर ते नागपूर होतं. ओके, नागपूर होतं. तर आता दिव्यांग उद्योजक आणि कारागिरांनी बनवलेले जे काही उत्पादनं आहेत तर त्याचं प्रदर्शन, विक्री ठिकाण यासाठी जो काही दिव्य कला मेळा भरला आहे तो आहे मुंबई येथे. ओके, हे दोन्ही Oneliner महत्त्वाचे आहे. नागपूर आहे एकाचं उत्तर आणि एकाचं आहे मुंबई, तर हे दोन्ही आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढचं Oneliner आहे, प्रत्येक रहिवाशाला सर्व सार्वजनिक आरोग्य सुविधांमध्ये मोफत सेवांचा लाभ देणारं राज्य कोणतं आहे? म्हणजे काही सर्व त्या राज्यातले जे काही रहिवासी असणार आहेत तर त्या रहिवाशांना सर्व सार्वजनिक आरोग्य सुविधा मोफत पुरवठा करणारं किंवा सेवांचा लाभ देणारं राज्य आहे राजस्थान. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. राजस्थान प्रत्येक रहिवाशाला सर्व सार्वजनिक आरोग्य सुविधांमध्ये मोफत लाभ देणारं राज्य आहे राजस्थान. नंतर पुढचं Oneliner आहे, पीक विमाचे दावे लवकरात लवकर वितरित करण्यासाठीचं व्यासपीठ आहे डीजी क्लेम. ओके, म्हणजे जे काही पीक विम्याच्या बाबतचे जे काही दावे आहेत, प्रतिदावे आहेत, ओके, जे काही त्रुटी आहेत त्यांचं लवकरात लवकर वितरित करणं किंवा त्यांचे त्रुटी भरून काढण्याचा व्यासपीठ आहे DG claim. Okay, DG claim हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे राष्ट्रीय रेबीज नियंत्रण कार्यक्रमाचं वर्ष दोन हजार तेवीस. जसं आपल्याला अन्न अन्न भरड धान्य किंवा भरड धान्याचं जे काही वर्ष विचारलं जाऊ शकतं दोन हजार तेवीस, तशाच पद्धतीचं राष्ट्रीय रेबीज नियंत्रण नियंत्रण कार्यक्रमाचं वर्ष कोणतं आहे असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते दोन हजार तेवीस लक्षात असू द्या. ओके, पुढचं Oneliner आहे व्हायब्रंट विलेज प्रोग्राम म्हणजे व्ही व्ही पी आपण त्याला म्हटलं जातं. तर त्याचा शुभारंभ कुठं करण्यात आला आहे? किबितू, अरुणाचल प्रदेश. ओके, इथं करण्यात आलं आहे vibrant village programme V V पीचा शुभारंभ किबितू अरुणाचल प्रदेश इथं करण्यात आलेला आहे. किबितूचा रेफरन्स आपण दरवेळेस भारताचा जो काही भूगोल पाहतो मग त्यामध्ये उत्तर दक्षिण आपण अंतर बघतो किती आहे, ते कुठून तर कुठपर्यंत मोजलं जातं. तसंच पूर्व पश्चिम अंतर म्हणजे गुहर मोठा जे काही गुजरातमधला आहे तिथून तर किबितू अरुणाचल प्रदेशमधलं हे आपण डिस्टन्स मोजतो. तर त्यावेळेस आपण ते किबितू बघितलेलं आहे. तर तेच किबितू वै व्हायब्रंट विलेज प्रोग्रामचा शुभारंभ करण्यासाठी वापरलेला आहे. म्हणजे किबितूमध्येच व्हायब्रंट विलेज प्रोग्रामचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतातील सर्वात उंच पुतळा तेलंगणा. आता इथं तेलंगणामध्ये होता दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे मार्चच्या आसपास त्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. परंतु सध्या आता भारतातला सर्वात उंच पुतळा म्हटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर तो आंध्र प्रदेशमध्ये आहे. ओके, आंध्र प्रदेशमध्ये आहे सध्या तो दोनशे दहा फूट की फुटांच्या आसपास तो आहे. ज्यावेळेस ते Oneliner तो करंटमध्ये येईल त्यावेळेस ते आपण बघूयात. परंतु आता जर म्हटलं तर भारतातला सर्वात उंच पुतळा तो आहे आंध्र प्रदेश, एवढं लक्षात राहू द्या. तेलंगणा ते जुनं होतं, त्यानंतर मग आंध्र प्रदेशमध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मग सत्तेचाळीस जो काही Oneliner बघितला त्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतातील सर्वात उंच पुतळा कुठं आहे सध्या तर तो आहे आंध्र प्रदेश. ओके, हे लक्षात राहू द्या. नंतर फोर फोर्टी एट नंबरचा Oneliner आहे स्टँडअप इंडिया योजना कालाव कालावधीमध्ये वाढ करण्यात आली तर ती आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. आता स्टँडअप इंडिया, ओके, मुद्रा योजना ह्या ज्या काही योजना आहेत तर यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो, त्याची डेटसुद्धा विचारली जाते. मग स्टँडअप इंडियाची जी काही सुरू करण्यात आले तर त्याची डेट किती आहे, मुद्रा योजना याची डेट किती आहे. ओके, ह्या आपल्याला दोन तीन योजना, जनधन योजना यांच्या डेट आपल्याला महत्त्व करून विचारले जातात, तर ह्या लक्षात ठेवा. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे युनिसेफ इंडियाच्या राष्ट्रीय सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर आयुष्यमान खुराना.
इन युनिसेफ इंडियाचा जो काही राष्ट्रीय सदिच्छा दूत आहे तो आयुष्यमान खुराना आहे. यावर आपल्याला Oneliner स्वरूपात प्रश्न डायरेक्ट विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, पा पात्र महिलांना दरमहा हजार रुपये देणारी लाडकी बहन योजना राबवणारे राज्य कोणतं आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याने लाडकी बहन योजना बहना योजना राबवली, लाडकी बहना योजना, आणि त्यामार्फत ज्या काही त्यांच्या अटी आहेत किंवा पात्रता पूर्ण करणाऱ्या आहेत तर त्या महिलांना दरमहा म्हणजे महिन्याला हजार रुपये देणारी ही योजना लाडकी बहना योजना मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेली होती. आणि ही ही योजना खूप गाजली, म्हणजे भारतामध्ये खूप गाजली. आणि त्याच अनुषंगाने आत्ता आपलं जे काही महाराष्ट्राचं अधिवेशन झालं रिसेंटली, तर त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा योजना सुरू केली याच धर्तीवर, मुख्यमंत्री लाडकी बहन लाडकी बहीण योजना, आणि त्यामार्फत पंधराशे रुपये दर महिन्याला महाराष्ट्र सरकारने सुरू केलेले आहेत. म्हणजे आता ते सध्या प्रोसेस सुरू आहे फॉर्म भरण्याची, तर ती सुरू करण्यात येईल. ओके, तर हे लक्षात राहू द्या, पात्र महिलांना दरमहा हजार रुपये देणारी लाडकी बहना योजना होती मध्य प्रदेशची, आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असणार आहे महाराष्ट्र सरकारची, जी पंधराशे रुपये महिलांना देणार येण्यात येणार आहेत. ओके, महिन्याला पंधराशे रुपये. नंतर पुढचं Oneliner आहे, भिकारीमुक्त शहर हा नवीन उपक्रम मनपा तसेच पोलीस यांच्या वतीने राबवले जाणारे शहर कोणते? तर ते नागपूर. म्हणजे जे काही भिकारीमुक्त शहर म्हणजे शहरातील असणारे जे काही भिकारी आहेत त्यांचं हे करण्यासाठी, निर्मूलन करण्यासाठी मनपा आणि पोलीस यांच्या वतीने राबवले जाणारे शहर आहे नागपूर. मग तिथल्या जे काही भिकारी असणारे त्यांना वेगवेगळ्या संधी देऊन रोजगाराच्या भिकारातून मुक्त करण्यात येणार आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, आशियातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय अन्न व आदरातिथ्य मेळावा कुठं आयोजित करण्यात आला होता? तो नवी दिल्ली. आशियातील सर्वात मोठा आहे, त्या अनुषंगाने महत्त्वाचे, आशियातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय अन्न आणि आदरातिथ्य मेळावा आयोजन मेळाव्याचे आयोजन करण्यात कुठं करण्यात आले? तर ते नवी दिल्ली येथे करण्यात आलेले आहे. पुढचं Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय आयुर्वेद आयुर्वेद संमेलनाचं आयोजन कुठं करण्यात आले? ते हरिद्वार. आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलनाचं आयोजन हरिद्वार. ओके, हे लक्षात राहू द्या. नंतर पुढचं Oneliner आहे, अनाथ व विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी सुखाश्रयी कायदा दोन हजार तेवीस करणारे राज्य कोणते? तर ते हिमा हिमाचल प्रदेश आहे. आता हे जे काही अनाथ आणि विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं कल्याण सुनिश्चित करण्यासाठी, मग आता हे कल्याण कोणत्या कोणत्या स्वरूपात असेल तर शिष्यवृत्ती असेल किंवा अनाथ असतील तर मग त्यांच्या शिक्षणाचा खर्च असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सुनिश्चित करण्यासाठी सुखाश्रय कायदा दोन हजार तेवीस करणारं राज्य आहे हिमाचल प्रदेश. आणि मग या रा या योजनेमध्ये किंवा सुखाश्रय कायदा दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी एक ठराविक निधी जमा केलेला आहे आणि मग त्यामध्ये तिथल्या जे काही हिमाचल प्रदेशचे आमदार असतील किंवा इतर जे काही सदस्य असणार आहेत त्यांनी त्यांच्या पगारातून काही निधी त्यामध्ये दिलेला होता. त्या अनुषंगाने ही चर्चेत असणारी कायदा होता सुखाश्रय कायदा दोन हजार तेवीस, अनाथ आणि विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या कल्याण सुनिश्चित करण्यासाठीचं राज्य आहे हिमाचल प्रदेश, हे लक्षात ठेवायचं. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एच आर डीमध्ये सुद्धा मेन्सला गेल्यानंतर जी एस थ्रीमध्ये यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे आणि आत्ताही आपल्याला राज्यसेवा प्रिलिम्स आणि कंबाईन प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीसाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, सी ओ टू आयात करणारा व समुद्राखाली दफन करणारा पहिला देश कोणता? म्हणजे सी ओ टूचा आयात करतोय आणि त्याचं समुद्राखाली दफन करतोय, तर पहिला देश आहे डेन्मार्क. म्हणजे सु जे काही सी ओ टूचं दफन करण्यासाठी किंवा विल्हेवाट लावण्यासाठी समुद्राखाली दफन करणारा देश आहे डेन्मार्क. ओके, या सं याबाबत ते व्यापारसुद्धा करतात. म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा भारतात सी ओ टूचं प्रमाण जास्त झालं आहे तर तो आपण बंदिस्त करून तो डेन्मार्कला विकू शकतो आणि मग ते दफन समुद्राखाली करणार आहेत. ओके, हे डेन्मार्क आहे, लक्षात राहू द्या. C O two C O two आयात करणारा आणि समुद्राखाली दफन करणारा पहिला देश आहे डेन्मार्क. पुढचं Oneliner आहे, दोन हजार एकवीस बावीस ते पंचवीस सव्वीससाठीची ओ स्मार्ट योजना कशासाठीची आहे किंवा ओ स्मार्ट योजना काय आहे असाही आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ओ स्मार्ट योजना म्हणजेच Ocean Services Modelling Application Resources and Technology. Okay, O smart he ocean services जे काही ओशियन सर्व्हिसेस आहे त्याबाबतचे आहे, एवढं लक्षात राहिलं तरी सफिशियंट आहे. ओ स्मार्ट योजना कशाबाबत आहे, ओ स्मार्ट योजना खालीलपैकी कशाबाबत आहे किंवा काय निर्देश करते असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तो महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे उद्घाटन कुठं करण्यात आले किंवा इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स कुठं आयोजित करण्यात आली होती असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तो आहे म्हैसूर कर्नाटक. ओके, म्हैसूर कर्नाटक येथे इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, माननीय राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते गज उत्सव दोन हजार तेवीसचे उद्घाटन कुठं करण्यात आले? काजीरंगा, आसाम. ओके, आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत, परंतु विचारला तर वेगवेगळे जे काही उत्सव होतात, ओके, तर ते उत्सव आणि एका साईडला राज्य यांच्या जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे डायरेक्ट लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, फक्त गज उत्सव काजीरंगा आसाम इथं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. नंतर जगातील पहिला एशियन किंग गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्राचं उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते उत्तर प्रदेश. म्हणजे जगातलं जे काही पहिलं आशियातले जे काही गिधाड आहेत त्यांचं संवर्धन आणि प्रजनन केंद्राचं उद्घाटन उत्तर प्रदेश इथं करण्यात आलेलं आहे. पुढचं आणि शेवटचं वर्णन आहे, देशातील सर्वात भीषण वनवे लागलेले राज्य कोणते? देशातील सर्वात वने वनवेग्रस्त राज्य कोणते? ते आहे ओडिसा. म्हणजे सर्वात जास्त भीषण लागले आणि सर्वात जास्त वनवेग्रस्त राज्य म्हटलं तर ते आहे ओरिसा. ओके, ओरिसा हे आपल्याला लक्षात ठेवायचं की ओरिसामध्ये भारतातले सर्वात जास्त वनवे लागलेलं राज्य म्हणजे ओरिसा आहे. ओके, आता आज हे आपण जे काही साठ Oneliner बघितलेले आहेत तर ते मार्च दोन हजार तेवीस मधले आहेत, म्हणजे तिथपासून ते पुढचे आपण बघत आहोत. ओके, याची जर नोट्स वगैरे पी डी एफ वगैरे जर पाहिजे असेल तर मी ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक त्याची देतो. ओके, इथे आपण थांबूयात, नंतर पुढ नेक्स्ट लेक्चरमध्ये सिक्स्टी वनपासून आपण ते कवर करूया. Okay, thank you.